रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आता थंडी सुरू आहे तर म्हटलं चला आता आळीवचे लाडू आपण बनवूया. थंडीमध्ये बघा मस्त असे आपण गरमागरम पदार्थ खात असतो, तसेच शरीरामध्ये आपल्या देखील उष्णता वाढेल असे आपण पदार्थ खात असतो. आळीवमध्ये खूप प्रमाणात उष्णता असते, यालाच हलीम देखील म्हणतात आणि आयुर्वेदामध्ये तर त्याला चंद्रशूर असं म्हणतात. आळीव हे ना आपल्या केसापासून पायाच्या नखापर्यंत रामबाण सर्व आजारांवर रामबाण उपाय म्हणून आपण आळीवकडे पाहत असतो. हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल, सांधेदुखी, वजन कमी करण्यासाठी तसेच हाडं आपली मजबूत होण्यासाठी ना आळीवचा खूप प्रमाणात फायदा होतो. कारण आळीवमध्ये ना आयर्न खूप प्रमाणात असते, कॅल्शियम, फायबर, प्रोटीन असं खूप प्रमाणात असते. बाळंतीण बाईला बघा आवर्जून आळीवची खीर दिली जाते, त्यामुळे दुधाला देखील मस्त असा चांगला फरक पडतो आणि कंबरदुखीला देखील त्याचा फायदा होतो. आता त्वचेचा जरी काय आजार असेल किंवा केस गळत असतील ना तरी देखील आपण आळीव खाल्लं पाहिजे. आता तुम्ही त्याची खीर बनवू शकता, त्याचे लाडू करून खाऊ शकता किंवा ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये देखील टाकू शकता. इथे मी काय केलेलं आहे, एक नारळ फोडून घेतला. नारळामध्ये जे पाणी निघतं ते एक साधारण अर्धी वाटी निघालेलं होतं. त्या मा त्या पाण्यामध्येच एक अर्धी वाटी आळीव टाकलेलं आहे, म्हणजे छोटीशी वाटी आहे बघा. मी आळीव ज्यामध्ये ज्या वाटीमध्ये घेतलेलं होतं ती छोटी वाटी होती, साधारण तेवढी वाटीच नारळाचं पाणी निघालेलं होतं. म्हणजे पाणी आणि आळीव समप्रमाणात होतं. त्यामध्ये ते मी आळीव भिजत घातलं आणि जे नारळ होता तो देखील आपण बारीक करून घेणार आहे. इथे बघा एक दहा मिनिट मी आळीव भिजण्यासाठी ठेवलेलं होतं झाकून, तर मस्त असं त्यामध्ये सर्व नारळ पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे. समजा नारळ पाणी तुमचं जास्त निघालं किंवा थोडंफार कमी निघालं ना तरी काही फरक पडत नाही. जास्त निघालं ना तरी त्यामध्ये जास्त घातलं फारसा काही फरक पडत नाही. तुम्ही जरासं जास्त घातलं तर एवढंच होतं की आपले जे आळीवचे लाडू होणार बनवणार आहे ते थोडेसे सैल होतात. आता जो नारळ घेतलेला होता फोडून तो मी कट केला, बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये डायरेक्ट बारीक केलेला आहे. तुम्ही इथे खिसून देखील वापरू शकता. जेवढा नारळ आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी आळीव, एक वाटी नारळ पाणी निघालेलं होतं आणि सव्वा वाटी गूळ आणि सव्वा वाटी नारळ असं वापरलेलं आहे. कारण आळीवची चव थोडीशी वेगळी लागते बघा, ते फारसं काही खाऊसं वाटत नाही, म्हणून मी थोडंसं जास्त नारळ आणि गूळ वापरलेला आहे. आता एक कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये गूळ, बारीक केलेलं ओलं खोबरं आणि भिजत घेतलेलं घातलेलं आळीव हे सर्व टाकून घेतलं. आळीव एवढं चिवट असतं ना की बघा हाताला थोडंसं चिटकलं ना तर ते हात झटकला तरी निघत नाही, ते आपल्याला पुसून काढावं लागतं, एवढं चिकट असतंय.
आता हे समप्रमाण जरी तुम्ही घेतलं ना, समजा खोबरं, ओलं खोबरं आणि गुळाचं, तरी फारसा काही त्याला फरक पडत नाही. परंतु गूळ बघा थोडासा जास्त घातला ना तर त्याची फारशी काही गोडी लागत नाही, कारण आळीवला थोडासा उग्र वास असतो, त्याच्यामुळे थोडासा जास्त गूळ घातला ना तर ते खाऊ असं वाटतं. आता ते टाकल्यानंतर एक चमचा मी तूप टाकलेलं आहे. तूप तुम्ही नाही टाकलं ना तरीही चालतं, कारण आळीवमध्ये ना एक सुगंधी असं तेल असतं. कारण जसं जसं आपण आळीव भाजत जाईल ना, आता बघा ओलं केलेलं आळीव जर आपण भाजलं ना तर ते असा एकच त्याचा लगदा तयार होतो, असं चिटकत नाही आपलं कढईला वगैरे बिलकुल चिटकलं जात नाही. तुम्हाला पुढे दिसेल बघा. आता ते व्यवस्थित असं आपण हलवून घ्यायचं आहे. जसजसं आपण हलवत जाईल तसं तसं आपला जो गूळ टाकलेला होता तो मेल्ट होत जातो. तो कितीही मेल्ट झाला ना तो तरीही तो म्हणजे आपल्याला त्या गुळाचं पाणी झालेलं वगैरे बिलकुल दिसत नाही, कारण ते जसजसं मेल्ट होत जाईल तसतसं ते त्याचं झालेलं पाणी आळीव ॲब्झॉर्ब करून घेत असतं. आळीवमध्ये खूप प्रमाणात पाणी शोषून घ्यायची ताकद असते. आता त्यानंतर त्यामध्ये मी जराशी विलायची बारीक करून टाकली आणि नंतर ते हलवत राहिली. जोपर्यंत आपला गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आळीव देखील मस्त असं भाजलं जाईल चारी बाजूनी. इथे बघा तुम्हाला दिसतंय, कितीही हलवलं ना तरी बघा ते गुळाचं गुळाचं पाणी झालेलं आपल्याला कुठंच दिसलं नाही, एकदम असं चिकट असा त्याचा लगदा तयार झालेला आहे. इथे बघा अगदी एक चमचा मी तूप टाकलेलं आहे. तुम्ही तूप नाही टाकलं ना तरी ते मस्त असं एकमेकाला चिटकूनच बसतं. इथे दिसतंय त्याच्यातून एक थोडंसं असं सुगंधित तेल बाहेर पडतं. ते जसजसं आपण आळीव भाजत जाईल ना तसं तसं वेगळा त्याचं एक स्मेलसुद्धा यायला सुरुवात होती. बघा एक दहा ते पंधरा मिनिट मी मंद आचेवर मस्त अशी ही प्रोसेस करून घेतलेली आहे. मंद आचेवर जर तुम्ही भाजलं ना तर ते आळीव देखील व्यवस्थित असं भाजलं जातं आणि त्यामुळे लाडू देखील आपले असे खमंग होतात. आता ते कितीही थंड झालं ना तर त्याचे लाडू बांधता येतात, असं काही नाही ते गरम गरमच बांधले पाहिजेत असं काहीही नाही. थंड झाल्यानंतर मी मस्त असे त्याचे लाडू बांधून घेतलेले आहेत. लाडू अगदी छोटे बांधायचे कारण त्यामध्ये खूप प्रमाणात हीट असते, म्हणून छोटे छोटे एक दिवसासाठी किती एक दीड चमचा आळीव खाल्लं पाहिजे त्या प्रमाणात आपण लाडू बांधून घ्यायचे. इथे मस्त असे मी छोटे छोटे लाडू बांधून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. इथे बघा लाडू बांधत असताना देखील हाताला कुठेही आळीवचा एक कण देखील चिटकला जात नाही किंवा त्यामध्ये जे आपण ओलं खोबरं टाकलेलं आहे ना ते देखील हाताला चिटकलं जात नाही, एवढं ते चिवट एकमेकांना चिटकून बसलेलं असतं.
इथे आपले सर्व लाडू बांधून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. इथे बघा कढईला देखील कुठेही आळीव, अगदी क्लीन क्लीन आपली कढई तया आहे, कुठेही आळीव त्याला चिटकलेलं नाही आणि हाताला देखील चिटकलेलं नाही. अगदी एक चमचा मी तूप टाकलं आहे ना तरी माझे दोन्ही हात पूर्ण असे तेलकट तेलकट झालेले आहेत. तर तुम्हाला इथे फोडून दाखवते एक मी लाडू, त्याच्यात काही फारसा फरक वाटत नाही, ते चिकट तसेच राहतात. आणि हे लाडू फ्रीजमध्ये नाही, बाहेर रूम टेम्परेचरला एक आठ दिवस आरामात राहतात. त्याच्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचेही नाहीत आणि जास्त दिवस खायचेही नाहीत. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही एक पंधरा ते तीन आठवडे खाऊ शकता, परंतु फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नका असं मी तुम्हाला सांगते, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यानं त्यामध्ये मला काही वाटत नाही जास्त काही त्यामध्ये राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.